कथेचे नाव आहे चांगल्या आठवणी. मिनेसोटा राज्यातल्या मॉरिस शहरात सेंट मेरीज शाळेत मी शिकवत असताना तिसरीत एक मुलगा होता. वर्गातील सगळी 34 मुलं मला आवडायचीच, पण मार्क एकलंड म्हणजे लाखात एक असा होता. व्यवस्थित, नीटनेटका व सदा आनंदी स्वभाव. त्यामुळे क्वचित केलेला खोडसाळपणाही हसू आणायचा. अखंड बडबड करणाऱ्या मार्कला मी हजार वेळा बजावलं असेल की परवानगीशिवाय वर्गात बडबड करायला मुभा नाहीये. मी त्याच्या वात्रटपणावर टीका करून त्याला जेव्हा समज देत असे तेव्हा किती आज्ञाधारकपणे तो अगदी मुकाट्याने माझं बोलणं ऐकून घेत असे. हा त्याचा स्वभाव मला फार आवडायचा. Thank you, मला चूक दाखवून चांगलं शिकवल्याबद्दल, असं तो एकदा म्हटल्यावर मी संभ्रमातच पडले. पण नंतर मला हे वाक्य वारंवार त्याच्या तोंडून ऐकायची सवयच होऊन गेली. एके दिवशी मात्र मार्कला वर्गात परत बोलताना बघून माझा संयम सुटला व एखाद्या नवशिक्या शिक्षिकेप्रमाणे मी एक चूक केली. मार्ककडे बघून मी त्याला बजावलं, मार्क, आता एक जरी शब्द तुझ्या तोंडून निघाला तर मी चिकटपट्टी लावून तोंड बंद करणार बरं का तुझं. 10 सेकंदानंतरच त्याच्या जवळच्या मुलांनी उठून सांगितलं, बाई, मार्क बोलतोय बघा परत, त्याच्यावर लक्ष ठेवा. असं जरी मी कोणाला सांगितलं नव्हतं तरी मार्कला मी सगळ्यांच्या समोरच बोलले होते. त्यामुळे मला आता काहीतरी करणं भागच होतं. आजही माझ्या डोळ्यासमोर ते दृश्य येते, जणू आजची सकाळचीच गोष्ट. मी हळूहळू माझ्या टेबलाजवळ जाऊन ड्रॉवरमधून चिकटपट्टीचा रोल काढला. काही न बोलता मार्कजवळ येऊन त्यातून 2 पट्ट्या कापून मी मार्कच्या तोंडावर फुलीप्रमाणे लावल्या. मी परत माझ्या खुर्चीपाशी आले. मार्कची काय प्रतिक्रिया झाली म्हणून मी हळूच त्याच्याकडे पाहिलं तर त्याने माझ्याकडे बघून डोळे मिचकावले. मग काय, मलाही हसू आलं. सगळा वर्ग हसायला लागला. मी परत जाऊन त्याच्या तोंडावरच्या चिकटपट्ट्या काढल्या. Thank you बाई, मला अद्दल घडवल्याबद्दल, नेहमीप्रमाणे त्याच्या तोंडून वाक्य निघाले. नंतर बरीच वर्ष तो माझ्या वर्गात नव्हता. तो जेव्हा परत माझ्या वर्गात आला तोपर्यंत तो मोठा झाला होता. देखणा व जोडीला नम्रशील दिसत होता. नववीमध्ये गणित हा विषय अवघड पडत असल्याने मार्क आता पूर्वीसारखे बडबड करीत नसे वर्गात. एकदा आठवडाभर त्यांना अतिशय कठीण गणित मी शिकवित होते, पण कोणालाच ते कळत नव्हती. मुलांची चिडचिड सुरू झाली होती, म्हणून मी त्यावर काही तोडगा काढायचं ठरवलं. एक बदल म्हणून मी प्रत्येकाला सांगितलं की एका कागदावर वर्गातल्या प्रत्येकाचं नाव लिहा व त्यासमोर तिच्या किंवा त्याच्या तुम्हाला आवडणाऱ्या एखाद्या गुणाबद्दल एक वाक्य लिहा.
तास संपेपर्यंत हेच काम पुरलं सगळ्यांना. वर्गातून बाहेर जाताना प्रत्येकाने आपला कागद मला दिला. आपला कागद देता देता मार्क म्हणाला, thank you बाई, काहीतरी नवीन शिकवल्याबद्दल. घरी आल्यावर मी वेगवेगळ्या कागदावर एकेकाचं नाव लिहून त्यासमोर वर्गातल्या प्रत्येकाने काय काय कौतुकाचे शब्द लिहिले होते ते एकत्रित केले. असं प्रत्येकाचे कागद तयार केले. सोमवारी वर्गात आल्यावर मी ते कागद वाटले. कोणाकोणाला दोन दोन कागद मिळाले, कारण त्यांच्याबद्दल खूप चांगलं लिहिलं गेलं होतं. थोड्याच वेळात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य चमकायला लागलं. खरंच मला कधीच वाटलं नव्हतं माझ्यातला हा चांगला गुण कोणाच्या लक्षात येईल. मी एवढा आवडतो आवडते इतरांना, मला आजच कळतंय, अशी कुजबूज वर्गात सुरू झाली. नंतर वर्गात परत कधी ह्यावर बोलणं झालं नाही. एकमेकात किंवा घरी पालकांशी याबद्दल ते नंतर बोलले की नाही याने मला काहीही फरक पडत नव्हता. ह्यामुळे एक फायदा झाला की अभ्यासक्रमाला कंटाळलेली, अवघड गणितं न समजल्याने चिडलेली मुलं परत हसरी झाली. स्वतःवर व इतरांवरही. या प्रयोगामुळे मुलं जाम खुश झाली. पुढे ती मुलं वरच्या वर्गात गेली, नंतर शाळा सोडूनही गेली. बऱ्याच वर्षांनी मी एकदा लांबच्या सफरीनंतर घरी आले. विमानतळावर माझे आईबाबा मला घ्यायला आले होते. कशी काय झाली ट्रिप, हवा पाणी यावर गाडीत बसून बोलणं झालं, पण गप्पा रंगल्या नाही. आईने बाबांना नजरेने खुणावून काहीतरी सांगितलं. घसा साफ करत बाबा म्हणाले, मार्कच्या घरून फोन आला होता काल रात्री. अय्या खरंच? किती वर्षांनी याला आठवण झाली. कसा आहे मार्क? मी विचारलं. शांतपणे बाबा म्हणाले, व्हिएतनामच्या युद्धात मार्क मृत्यू पावला. उद्या त्याची अंत्ययात्रा आहे आणि त्याच्या पालकांना तू सामील व्हावंस असं वाटतंय. आजही रस्त्यावर कोणत्या जागी बाबांनी हे सांगितलं ती जागा देखील लक्षात आहे. याआधी मी कधीच कोणत्याही सैनिकाचं शव सैन्याच्या मृतपेटीत ठेवलेलं बघितलं नव्हतं. मार्क किती देखणा प्रौढ दिसत होता. त्या क्षणी माझ्या मनात एकच विचार आला की मार्कने माझ्याशी दोन शब्द बोलावे. त्याच्या तोंडावर चिकटपट्टी तर नाही, मग काय हरकत आहे? चर्चमध्ये मार्कचे बरेच मित्र जमले होते. अंत्ययात्रेच्या त्या दिवशी मुसळधार पाऊस पडला. दफनभूमीवरही त्यामुळे त्रासच झाला. सैन्यांच्या बँडने अंतिम वंदना दिली. प्रत्येकाने जवळ जाऊन अंत्यदर्शन घेतलं. मी सर्वात शेवटी उभी होते. एक सैनिक माझ्याजवळ आला आणि हलक्या आवाजात त्याने मला विचारलं, मार्कच्या गणिताच्या शिक्षिका तुम्हीच होता का? मृतपेटीकडे बघत मी फक्त मान डोलावली. मार्क तुमच्याबद्दल खूप नेहमी बोलायचा.
तो पुढे म्हणाला, अंत्यविधीनंतर मार्कच्या आईवडिलांनी मला सांगितलं, आम्हाला तुला काहीतरी दाखवायचं आहे. त्याच्या वडिलांनी खिशातून पैशाचं एक पाकिट बाहेर काढलं. हे मार्कच्या खिशात सापडलं त्यांना. तू ओळखशील हे असं वाटतंय आम्हाला. नोटा ठेवतो त्या कप्प्यात खूप घड्या घालून ठेवलेले जीर्ण वहीचे दोन कागद होते ते. न उघडताच मला कळलं की ते शाळेत मी त्याला दिलेले कागदच होते, ज्या कागदावर कित्येक वर्षांपूर्वी त्याच्या वर्गातल्या मित्रांनी मार्कबद्दल लिहिलेले कौतुकाचे शब्द होते. Thank you, किती चांगलं काम केलंस तू, मार्कची आई मला म्हणाली. तू बघतेच आहेस मार्कने किती जपून ठेवले होते हे कागद. तिथे जमलेले मार्कचे वर्गमित्र माझ्याजवळ आले. एकाने हसून सांगितलं, माझे पण ते कागद अजून माझ्या घरी माझ्या टेबलावरच्या ड्रॉवरमध्ये जपून ठेवलेले आहेत. एकाची बायको म्हणाली, माझ्या नवऱ्याने त्याचे कागद आमच्या लग्नाच्या फोटो अल्बममध्ये ठेवलेत. मेरेलिन म्हणाली, माझे कागद तर माझ्या डायरीतच आहेत. फिकीनी पर्स उघडून जपून ठेवलेले कागद दाखवून सांगितलं की ते कागद ती कायम तिच्याबरोबर ठेवते. ती म्हणाली, म्हणजे बघा बाई, आम्ही प्रत्येकाने ते कागद किती काळजीपूर्वक सांभाळून ठेवले आहेत इतकी वर्ष. तेव्हा मी पहिल्यांदाच मटकन खाली बसले आणि ढसाढसा रडले. मार्कचा वियोग व त्याचे हे मित्र, ह्या मैत्रिणी, मी परत त्याला कधीही भेटू शकणार नाही या दारुण कल्पनेने मी खरंच कोलमडून गेले होते.